नमस्कार मित्रांनो, मी तुमचा गुरुदास शिंदे आणि आज आपण स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगसाठी. आणि तुम्हाला सांगतो, रात्री एवढा खवून पाऊस झालेला आहे की फारच वावरात तर पाणीच पाणी करून टाकले. तुम्हाला मी दाखवू. हे पहा मित्रांनो, इथून चालू झालंय तर ते पाणीच पाणी, पाणीच पाणी, पाणीच पाणी, तर शेवटपर्यंत नुसतं पाणी करून टाकले पावसाने. हे पहा, एवढा पाऊस झालाय काल. काल पावसात जरा घर पण गळालं, पण मी झोपत होतो, मला माहीत नाही. मी सकाळी उठलो आणि पाहिलं, अरे बापरे, हे काय झालं? पूर्ण घर गळालं होतं. आणि म्हटलं यार, कभी कभी ज़्यादा पाऊस भी अच्छा नहीं होता है, थोडा थोडा अच्छा होता है. पाऊस इतका झाला आहे की म्हणजे डायरेक्ट वडाला पण पाणी आलं आहे, फुल पाणी वगैरे, पिटीच्या वरून पाणी पळालं आहे. हे पाहू शकता तुम्ही, एक छोटंसं तळं तयार झालं इथे. आणि आज पण मला वाटतं पाऊस यायला बसला की, because सूर्य तर काय लांब लांबवरती दिसत नाही. सकाळचे 7:45 वाजलेत, तरी पण असं वातावरण आहे जसं काय 6:30 वाजले आहे. ते तुम्ही पाहू शकता, हे कसं तळं तयार झालंय, लांब लांबवरती असं तळं तयार झालंय. बेकार बेकार खतरनाक पाऊस चालू होता रात्री. आणि हा सलग सातवा दिवस आहे. सलग 7 दिवस हिवरे कोरडाला पाऊस चालू आहे, सलग 7 दिवस. लहानपणी तर मजा वाटायची ना, एवढा पाऊस वगैरे झाला ना, आम्ही रोज वड्याला यायचो, पाणी बघायचो, पाणी आलंय की नाही, पावसाचं पाणी आलंय की नाही. आणि पहिले कसं असायचं, ओढा पण आमचा खूप मोठा असायचा, तर वड्यात वगैरे जाऊन पाणी खेळायचो वगैरे. पण आता ओढा झाला आहे बारीक, ओढ्याच्या कराने केलाय रस्ता, त्यामुळे तेवढा आनंद घेता येत नाही पावसाचा. पण तरी पण आम्ही पाऊस झाला की येतोच पाहायला, काही नाही. आता हे बघा, वैभव सरांचं आमचं वावर बघा किती भरलंय पूर्ण पाणी, फुल पाणी पाणी करून टाकला विषय फुल पृथ्वीवर. लोक लय पाणी पाणी करत होते आमच्या इथले. घ्या पाणी म्हणत असेल आता पाऊस. तुमच्या खिशात मावणार नाही एवढं पाणी घ्या. आणि अजून एक काहीतरी दाखवायचंय तुम्हाला. हे पहा मित्रांनो, किती पाणी साचलं इथे, जबरदस्त. तुम्हाला वाटत असेल मी काय बालिशपणा करतोय, काय बालिश पद्धतीने बोलतोय. This is like inner joy bro, inner joy. आतील आतील खुशी आहे, आतील आनंद आहे, हा कुठे पण नाही भेटत. आणि खूप आनंद होतोय. शाळेतले पोरं आहेत, हे पोरं आहेत, एवढे मजेत चाललेत. आमच्या टायमाला बाई पाणी म्हणजे इथं सगळे अशी खंगळ होती एक खूप मोठी, त्याच्यात दगड, त्याच्यातून पाणी, फुल चिखल चिखल. घरून मस्तपैकी धुवून आणलेले कपडे फुल चिखलाने भरून जायचे आणि मग काय, तेच कपडे घ्यायचे, त्याच कपडे घालून शाळेत जायचं.
फुल फुल मचाव. आणि तेव्हाचे पोरं पण खूप जास्त असे चतुर असायचे. आताचे पोरं खूप लेझी आहे, फक्त शिव्या वगैरे देण्यात त्यांचा वेळ वाया जातो. तेव्हाचे पोरं एकदम चतुर असायचे, फुल एवढे दगडं बिगडं थोडीच शाळेत जायचे हो. आपण एवढं असं खतरनाक माणूस आहे, आपण कधी शाळा बुडवली नाही जास्त. चुकून कधी जर बुडली तर बुडली, आपण आपली हजेरी 100% लागायची शाळेमध्ये. विषय नाही भाऊ. आणि तुम्हाला जर आवाज येत असेल कॅमेऱ्याच्या आतमध्ये, म्हणजे व्हिडिओमध्ये बेंडक्यांचा ओरडण्याचा, तर तुम्ही समजू शकता, कारण आम्ही त्यावेळेस असाच अंदाज लावायचो. जर बेडक्या ओरडल्या दुपारी पण सकाळी पण, तर समजून जायचं की केटीमध्ये पूर्णपणे पाणी साचलेलं आहे. जबरदस्त पाऊस झालाय बिडू, जबरदस्त एकदम. सगळे लोक आनंदी झाले. हा, काही नसल झाले, कारण त्यांचे पिकं वगैरे असतील जे की जास्त पाऊस झाल्यावरती टिकत नाही. आता तुम्ही पाहू शकता, हे बघा इथून कसं पाणी निघतंय. आता तुम्ही जे पाहताय ना, पहिले माझ्या हाईट एवढं ते म्हणजे माझ्या हाईट एवढं ते वर होतं आणि माझ्या हाईट एवढं खालून आम्ही इथून चालत जायचो. इथून पूर्णपणे अशी खाच होती आतमध्ये, एक खंगळ होती, त्या खंगळीतून आम्हाला जावं लागायचं. हे आहे कवटाचे झाड. तर ह्या पद्धतीने आम्ही पहिले इथून यायचो जायचो आणि म्हणजे आनंद भेटायचा एक वेगळा. तिथं खूप झाडं वगैरे असायचे आजूबाजूने, खूप सावली वगैरे असायची आणि लहान असल्यामुळं आम्हाला भूताची भीती पण वाटायची, because खतरनाक हॉरर स्टोरी होत्या आमच्या गावच्या. कधी वेळ भेटला तर सांगेल तुम्हाला ब्लॉगमध्येच. मजा आहे. आणि ते पण मित्रांना घेऊन सोबत, म्हणजे जे आहेत, म्हणजे ज्यांना ते स्टोऱ्यांमध्ये इंटरेस्ट होता अशा मित्रांना सोबत घेऊन तुम्हाला सांगेल मी. आणि मित्रांनो, आता वेळ आली आपल्या ओढ्याचं पाणी दाखवायची तुम्हाला. आता कसं आहे, ओढ्याच्या म्हणजे ओढ्याची एवढी जागा नाही आहे नाही का, पहिल्यासारखं ओढा एवढा रुंद नाही आहे. लोकांनी आता हा जो रस्ता झाला आहे, त्या रस्ता करण्यामुळं, त्या रस्त्यामुळं आपला ओढा खूप बारीक झाला आहे. मी तुम्हाला दाखवतो, मी आता जरा जवळ आलो आहे. So right now I can मी तुम्हाला दाखवू शकतो ह्या पद्धतीने ओढ्याचं पाणी वगैरे. आणि let me zoom. Okay, so ह्या पद्धतीने हे झालं आहे सगळं. आणि हाच रोड तो. पहिले इथून खूप चिखल वगैरे असायचा नाही का, आम्हाला यायला खूप प्रॉब्लेम व्हायचा. चांगले धुतलेले कपडे आमचे पूर्ण चिखल चिखल होऊन जायचे कपड्यांना. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.